जळगाव विधानसभेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार जयश्री महाजन यांनी आपल्या प्रचाराला महादेवाच्या चरणी नतमस्तक होऊन सुरुवात केली. आज दिनांक 15 रोजी सायंकाळी शहरातील प्रभाग क्रमांक 11 मधील महादेव मंदिरात त्यांनी महादेवाचे दर्शन घेतले आणि मनोभावे प्रार्थना केली. यावेळी त्यांनी आपला विजय निश्चित व्हावा व जळगावच्या विकासाला गती मिळावी अशी प्रार्थना केली. शहरातील Municipal Colony, Shastrinagar, Ambika Society, Bhagwan Nagar, Mundada Nagar, Bhushan Colony, Postal Colony, Polytechnic कॉलेजच्या मागील बाजू या मार्गे एकलव्य क्रीडा संकुल येथे प्रचार दौऱ्याचा समारोप झाला. जयश्री महाजन यांच्या उमेदवारीबाबत शहरात सकारात्मक वातावरण निर्माण होत असल्याचं चित्र दिसून येत आहे. प्रचार दौऱ्यामध्ये महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येने महिला व कार्यकर्ते उपस्थित होते.